घरची परिस्थिती अत्यंत प्रतिकूल असताना देखील दोन हजार तेवीस मध्ये घेण्यात आलेल्या स्पर्धा परीक्षेमध्ये अंजू संजय गायकवाड हिने यश संपादन करत अधिपरिचारिका पदी तिची निवड होऊन जळगाव येथील शासकीय मेडिकल महाविद्यालय आणि रुग्णालय येथे नियुक्तीचे पत्र तिला मिळाले आहे. घरची परिस्थिती अत्यंत प्रतिकूल अशा परिस्थितीमध्ये काका काकू आई वडिलांनी स्वतःच्या पोटाला चिमटा घेऊन अंजूचे शिक्षण पूर्ण केले. काका आणि वडिलांचा अंजूच्या शिक्षणासाठी असलेला अट्टहास अंजूने सार्थ ठरवत दोन हजार तेवीस मध्ये घेण्यात आलेल्या स्पर्धा परीक्षेमध्ये यश मिळवत अधिपरिचारिका पदी तिची निवड झाली आहे आणि तिला जळगाव येथील शासकीय मेडिकल महाविद्यालय आणि हॉस्पिटल येथे नियुक्तीचे पत्र मिळाले. यामुळे अंजूने मिळवलेल्या यशाबद्दल आजी आजोबा, मामा मामी तसेच काका काकू यांच्यासह सर्वांनी तिचा सत्कार केला. यावेळी लक्ष्मण जाधव, ममता जाधव, भाजपा युवा मोर्चा शहर अध्यक्ष वाल्मिक जाधव, संतोष जाधव, संजय गायकवाड, संगीता गायकवाड, ज्ञानेश्वर गायकवाड, राधाबाई गायकवाड, रामेश्वर गायकवाड, उषाबाई गायकवाड, विशाल गायकवाड, प्रेम जाधव, यश गायकवाड, संगीताबाई पगडे, अनिता वडोदे, निर्मला भगुरे, आशाबाई संकपाळ यांच्यासह अनेकांनी तिचा सत्कार करून तिला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. Mahavir Jaiswal, M C N news, Phulambri.